Nashik महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा बिगुल वाजता शहरातील राजकीय वातावरणाला वेग आलाय. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 29 क मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मोनिका अंकुश वराडे यांना अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडणूक चिन्ह मशाल असून प्रचाराला प्रभागात चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. मोनिका वराडे या स्थानिक नागरिकांमध्ये परिचित असून समाजहिताच्या प्रश्नांबाबत त्या नेहमीच संवेदनशील भूमिका घेताना दिसतात. त्यांच्या उमेदवारीमुळे प्रभागातील शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालंय. त्यांचे पती अंकुश वराडे हे देखील समाजकार्यात अग्रेसर असून प्रभागातील नागरिकांच्या सुखदुःखात ते नेहमी सहभागी असतात. कोरोना महामारीच्या कठीण काळात त्यांनी केलेले सामाजिक कार्य विशेष उल्लेखनीय ठरले. गरजू नागरिकांना मदत, आरोग्यविषयक जनजागृती व दैनंदिन समस्यांचे निराकरण यासाठी ते सातत्याने कार्यरत होते. प्रभागातील नागरिकांच्या कोणत्याही समस्या असो, त्या सोडविण्यासाठी अंकुश वराडे हे नेहमी तत्पर असतात. त्यामुळे मोनिका वराडे यांच्या उमेदवारीकडे प्रभागातील नागरिक आशेने पाहत असून ही निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
मी प्रभाग क्रमांक 29 मधील नागरिकांना नम्र विनंती करतो की येत्या 15 तारखेला कोणत्याही भूलथापांना, आमिषाला बळी पडू नका. माझी मिसेस मोनिका अंकुश वराडे सामान्य घरातले आहे व ती ह्या निवडणुकीस उभी आहे. तरी काही काही बलाढ्य आपल्या इथे 29 मध्ये उमेदवार आहेत, ते पैशाच्या जोरावर माणसं विकत घेतात. पण तुम्ही एकच विचार करा, ते पैसे राहतात आपलेच कष्टाचे पैसे राहतात. आपण आयकर भरतो, घरपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतो, लाईट बिल भरतो, GST भरतो, हेच पैसे सरकारला जातात. त्यामार्फत सरकार ते पैसे पक्षनिधी म्हणून नगरसेवकाला जातात आणि तेच पैसे वाटप होते. त्याच्यामुळे हे पैसे आपलेच असतात. म्हणून नागरिकांनी विनंती करतो की हे पैसे घ्या, हे आपलेच पैसे राहतात. कारण दररोज ते 5 वर्ष तुम्हाला विचारणार नाही. पैसे घ्या आणि मतदान हे सामान्य माणूस मोनिका अंकुश वराडे यांना द्या, अशी मी नम्र विनंती करतो.
भाऊ, प्रभाग क्रमांक 29 मध्ये सध्या कुठल्या समस्या आहेत आणि निवडून आल्यानंतर प्राधान्याने कसे सोडवणार आहात?
प्रभाग क्रमांक 29 मध्ये म्हणजे आमचे विरोधक हे जे असतील ते 9 वर्षात आम्हाला कुठे दिसले नाही. ना कोरोना काळात दिसले, ना ड्रेनेजचा प्रॉब्लेम, ना पाण्याचा प्रॉब्लेम, अजून लाईटचा प्रॉब्लेम, सगळ्या गोष्टी प्रॉब्लेम मध्ये कुठेच दिसले नाही. कारण प्रभाग जे स्थानिक उमेदवार नाहीच आहे, आमच्या बाहेरचे उमेदवार होते, त्याच्यामुळे आम्हाला ते स्थानिक उमेदवार दिसलेच नाही. त्यांचं घर पण नाही या प्रभागात आपल्या.
प्रभागातील महिलांसाठी आणि युवकांसाठी आपला काय करण्याचा मानस आहे?
पहिले महिलांसाठी, सर्वसामान्य महिला त्यांच्यासाठी आम्ही पहिले रोजगार उपलब्ध करू. त्यांच्या घरात काही म्हणजे अडीअडचणी, त्यांच्या सुखदुःखात हॉस्पिटलचा प्रॉब्लेम, त्यांचा पाण्याचा प्रश्न, लाईटीचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, ड्रेनेजचा प्रश्न, हे पूर्ण प्रश्न आम्ही मार्गी लावू त्यांच्या.
आपण समाजकार्यात देखील अग्रेसर आहात. कोरोना काळातील देखील कार्य आपलं उल्लेखनीय आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मी कोरोना काळात लोकांची खूप सेवा केली, त्यांना रेमडेसिवीर मिळवून दिले, गोळ्या, औषध, सर्व गोष्टी, कोणाचा हॉस्पिटलचा प्रॉब्लेम असो, कोणाच्या सुखदुःखात असो, सगळ्या प्रकारे आपण मदत केली.
जाता जाता प्रभाग क्रमांक 29 मधील नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना एकच आवाहन करतो की मोनिका अंकुश वराडे यांना प्रचंड मतांनी विजय करा. कारण लोक हे बलाढ्य धनशक्तीवाले पैशांच्या जोरावर काही पण करू शकतील, आपल्याला विकत घेतील, पण नंतर आपल्याला 5 वर्ष कोणी दिसणार नाही. म्हणून विनंती करतो यांचे पैसे घ्या, पण सामान्य नागरिक म्हणून मोनिका अंकुश वराडे यांना निवडून द्या, अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो.
नमस्कार, मी मोनिका अंकुश वराडे.
मी प्रभाग क्रमांक 29 मधून उमेदवारी करत आहे. माझं चिन्ह आहे मशाल, अनुक्रमांक आहे 3. मी क या गटातून उमेदवारी करत आहे. मी जनतेला एवढंच सांगू इच्छिते, तुम्ही पैसे सगळ्यांचे घ्या. तुमच्याकडे आता काही उमेदवार पैसे घेऊन येतील, काही गोष्टींचा लालच दाखवतील, तुम्ही ते पैसे घ्या, तुम्ही ते जे देतील ते घ्या. फक्त तुम्ही मला कळकळीची एवढीच विनंती सगळ्या जनतेला नाशिकच्या आणि शक्यतो प्रभाग 29च्या सगळ्या नागरिकांना माझं एवढंच म्हणणं आहे, कळकळीची विनंती आहे की तुम्ही तुमच्यातला नगरसेवक निवडा. ती एक साधारण घरातली मुलगी आहे आणि तुमच्यासारखीच मी पण 10 बाय 10 खोलीत वास्तव्य करते आणि तुमच्या समस्यांपासून मी काय दूर नाही आहे. तुम्हाला ज्या समस्या आहेत त्याच मला समस्या आहे आणि मला जर तुम्ही निवडून दिलं तर मी या सगळ्या समस्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. फक्त येत्या 15 तारखेला माझी निशाणी मशाल क गटातून अनुक्रमांक 3 या मशाल या चिन्हावर बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करा, एवढीच विनंती.
जय शिवछत्रपती. प्रभाग क्रमांकाच्या 29च्या सर्व नागरिकांना पहिले माझा नमस्कार. मी प्रभाग क्रमांक 29चा मतदार आहे आणि लहानपणापासून अंकुश भाऊ वराडे यांचा वर्गमित्र आहे. आम्ही सर्व मित्रपरिवार पुण्यावरून आलो आहे फक्त अंकुश भाऊंना प्रचार करण्यासाठी. तर प्रभाग क्रमांक 29च्या सर्व नागरिकांना माझी एक कळकळीची विनंती आहे. मला 2-3 दिवसापूर्वी एक फोन आला होता, त्याच्यात मी आता नाव नाही सांगणार, 16 तारखेला मी ती कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करणार आहे. त्याच्यात सांगितलं गेलं की तू एवढा प्रचार करतोय त्याच्या आता मी एक शब्द वापरला समोरच्या माणसानी, तर तो शब्द मी आता सांगत नाही. 16 तारखेला मी ती कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करणार आहे की त्याच्याकडे काय पैसे नाही, तो काय करणार आहे. पैशाच्या जोरावर माणसं विकत घेण्याचा प्रयत्न चालू आहे. एवढंच सांगणं आहे, तो सगळा पैसा जो येतोय, जो ज्याच्या जोरावर हे माच करताय, तो सगळा पैसा आपला जे आपण सर्व कर भरतो तोच कराचा पैसा यांनी भ्रष्टाचाराच्या मार्फत आता आपल्या घराघरापर्यंत पोहोचवत आहे. आणि सर्व मित्रपरिवार अंकुश भाऊ वराडे यांच्या मागे खंबीरपणे उभा आहे. कारण करोना काळात त्या माणसाला एक फोन केल्यानंतर रात्री 1 वाजता असू द्या, 1:30 वाजता असू द्या, तुमचा प्रत्येक मेडिकलचा प्रश्न असू द्या, काही असू द्या, आणि नागरिक कोणी ओळखता ओळखीचा माणूस असो किंवा नसो, अननोन नंबरवर जरी कॉल केला तरी तो माणूस रात्री 1 वाजता तुम्हाला मदत करणार. मग अशा माणसांना आपण निवडून दिलं पाहिजे, अशांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आता जे लोक पैशाच्या जोरावर धाक देत आहे किंवा लोक जे अण्णांचा प्रचार करताय त्यांना पण पैशाच्या जोरावर विकत घेण्याचा प्रयत्न करत आहे. पण एवढंच सांगतो, सर्वसामान्य जनता ही 15 तारखेला मशालीचं चिन्ह दाबून मोनिकाताई वराडे यांना प्रचंड मतांनी विजयी करेल. कारण सर्व जनतेला कळून चुकलं आहे, हे पैशावाले फक्त पैशाचा माज <clears throat> करता नंतर 5 वर्ष जनतेकडे बघत नाही. आणि संपर्क कार्यालय म्हणशाल तर पूर्ण 5 वर्ष अंकुश भाऊंचं घर हेच त्यांचं संपर्क कार्यालय राहील, याची गवाही मी देतो. सर्व नागरिकांना विनंती करतो, कुठल्याही बोलता आपण बळी पडू नका. पैशाला की लक्ष्मी तुमची जे आली तर घ्या, पण अंकुश अण्णांना आणि मोनिकाताईंना प्रचंड मतांनी विजयी करा. तो माणूस रात्री 1 वाजता पण तुमच्या सुखदुःखात कुठल्याही याच्यात उभा राहील.
मी वैशाली देशमुख, प्रभाग क्रमांक 29ची मतदान करू शकते एवढा अधिकार आहे मला. आणि मी एवढं एकच सांगू इच्छिते की सिडकोमध्ये पाणी, ड्रेनेज हे तर आपण सगळ्यांना आश्वासनं देतो, आम्ही ड्रेनेज मुक्त करू, पाणी व्यवस्थित सोडू, पण सिडकोमध्ये मेन प्रॉब्लेम महिलांना रोजगार नाही, युवा मुलांना रोजगार नाही. त्याच्यासाठी आज आपण बघतोय इतक्या महिला म्हणजे रोजगार नाही महिलांना. आणि मला वाटतं तळागाळातल्या तुम्ही नवीन उमेदवाराला संधी दिली पाहिजे, जे आपल्या गरीब घराण्यातले, ज्याला आपलं दुःख कळतं, गरीब घराण्यातल्या मुलांना कळतं की आपल्या घरात काय नसलं काय, हे यांची सत्ता बघून झालेली आहे 5-5 वर्ष. त्याच्यामुळे मला असं वाटतं नवीन उमेदवारांना संधी द्या. आणि तो एक गरीब घराण्यातला उमेदवार आहे, त्यांनी आजपर्यंत सत्ता नसताना कामं केलेले, सत्ता आल्यानंतर तो कामं करेलच. पण मी एकच विनंती करते की सगळ्यांनी फक्त माझ्या गोरगरीब जनतेंनी एकच, सगळ्यांचे पैसे घ्या, सगळ्यांचं घ्या, जे आले ते सगळ्यांचा त्यांना हो म्हणा, पण फक्त मतदान येत्या 15 तारखेला मोनिकाताई अंकुश वराडे यांचा अनुक्रमांक 3 क गटातून यांची निशाणी मशाल, यांना प्रचंड मताने विजय करा, विजय करा, एवढं एकच सांग.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.